खाद्य पुरवठादार कंपन्यांच्या मनमानी विरुद्ध रायगड पोल्ट्री व्यावसायिकांची पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात बैठक. पोल्ट्री कंपनी आणि खाद्य पुरवठादार यांच्या मनमानी विरोधात रायगड जिल्ह्यातील पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी आक्रमक झाले असून अलिबाग येथील पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात झालेल्या बैठकीत पोल्ट्री व्यावसायिक शेतकऱ्यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. पक्ष्यांना पुरवल्या जाणाऱ्या खाद्याच्या बॅगवर खाद्यातील अन्न घटक नमूद करण्यात शासनाने बंधनकारक केले आहे. या निर्णयाला दोन महिने उलटून गेले तरी खाद्य पुरवठा कंपन्यांकडून ते छापले जात नाही. याबाबतचा जाब बैठकीत विचारण्यात आला. तसेच पोल्ट्री कंपनी आणि शेतकरी यांच्यात जो सामंजस्य करार केला जातो, या कराराचा नमुना शासनाने ठरवून दिलाय. त्या नमुन्यात करार व्हावा यासाठी शेतकरी आग्रही होते. या बैठकीला महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा अध्यक्ष अनिल खामकर, महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा संघटनेचे सचिव विलास साळवी, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष कोकण विभाग दीपक पाटील, जिल्हा संचालक मनोज तासगावकर, पेण तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, अलिबाग तालुका अध्यक्ष अनिकेत पाटील, पाली सुधागड अध्यक्ष निखिल ढोकळे, खालापूर संचालक चंद्रहास बांदल, संचालक राजेश पाटील, शंकर तांबोळी, प्रकाश पाटील आणि असंख्य पदाधिकारी तसेच पशुसंवर्धन विभागातील प्रमुख अधिकारी, कंपनी प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.